हाय सगळ्यांना, good morning, good morning, good morning. तर मित्रांनो, कसा दिसतोय मी आज सांगा बरं एकदा. थोडी दाढी दाढी कोरली, थोडं केसाचं शेंड शेंड मारलं, कट केलं आणि मस्तपैकी आता लग्नाला निघालो मी. आणि मी सुंदर दिसणारच मित्रांनो. कसं मी दिसताना, दिसायला असतानाही सुंदर आहे, पण मी राहत नाही व्यवस्थित. पण आज म्हणलं जरा व्यवस्थित राहावं, टकाटक राहावं. कसं प्रत्येक वेळेस बायकोच माझ्यापेक्षा सुंदर दिसते हो म्हणून, आणि सगळेच माझ्यापेक्षा सुंदर दिसतात, पण आज का नाही मी सगळ्यापेक्षा सुंदर दिसतोय. हा का, माझे दोन दोन स्वीट गर्ल आहेत. एक माझी अनुष्का आणि दुसरी माझी चिऊ. कोण तिघात सुंदर दिसते सांगा बरं.
मी.
थांबा, मी आले मग सांगा.
नाही गप्प आहे, मी दिसतोय.
मी.
आपल्या घरात माझ्या एवढं सुंदर कोण आहे का?
मी. आणि तुम्ही दोघं नाही दिसत, मीच दिसते.
अला का काय का बरं ठीक आहे, असू द्या.
मी दिसते.
अरे कॉम्पिटिशन जर ठेवलं ना आणि मी जर फॅरन लावली, तुमच्या पावडर जर थापली ना, लगा मी सुंदर आहे लगा. हा चला तर तुम्हाला सगळेजण दावतो.
ए नो, काय
आणि बाकीचं तर काय सांगावं मित्रांनो, ये की उजाडात ये जरा, दाव मोकळा चल. अय पोरे चल. बघितलं लई नटली मित्रांनो, काय तिचं सांगावं. आणि छकोबाईचं तर विचारूच नका, तिथं ते तिच्यापेक्षा छान, बकीपेक्षा जास्त नटली आहे. असू दे. काय म्हणते अश्विनी?
कुठे?
हो का, काय म्हणावं?
काय म्हणू सांगा. हा
हो का, छकरा नकरा. हो का
काय आज साधं या तुमच्या, तुम्ही आता लय तोंड रंगवत झालं, आज काय लय रंगावलं नाही बघाव का.
बरं. आज कोण कोण सुंदर दिसते बरं? ये बरं उजेडात ये बरं.
तुम्ही सुंदर दिसताय.
हां, कोण कोण आहे बघ बरं, कोण आहे कोण आहे? थांब, कॅमेरा हलतो, कॅमेरा हलतोय रे. मित्रांनो, मी पावडर लावली नाही, मी तसं चेहऱ्याने हे नाही, मी सुंदर आहे. बाकी काय आहे थोडी असू द्या.
मग असं द्या की उगवून तुम्हाला पसंत केलंय का मी?
मी हा उगे ती कसं आहे माहिती का, ती मी उन्हात असतो त्याच्यामुळे मी थोडाफार काळा दिसतो, नाही तर मी अश्विनीपेक्षा सुंदर आहे. हा असं नाही की नाही.
हाय की मग मी कुठं नाही म्हणत.
चला असंच म्हणलं एक मजा म्हणून काढावं. छान दिसते अश्विनी.
असं वरती काहीतरी घालायला पाहिजे है ना, तर छान वाटते.
चल राहू दे, काय असतं त्याला कोण बघायचं तुला, असं की मलाच बघणार आहे तिथं. चल चला, ह्या गोष्टीवर आमचं सगळ्यांचं उरकलं आणि आम्ही निघालो नगरला लग्नाला आहे ना.
उरकले का? चला तर तिकडं चष्मा राहिला तुमचा.
चष्मा राहून दे, नको देऊ.
हो जरा छान दिसतोय.
हा सगळी माझ्या लाईन मारते, मी चष्मा घातले.
थांबा, मी कसं दिसते सांगा.
हा बघ, अरे वा वा वा, हे
<laughs> किती मस्त दिसते, लगेच लगेच जात्यात माझ्या.
कसं कसं दिसतोय मी? हिरो सारखा दिसतोय ना? हायच हिरो मी.
हो.
चला या गोष्टीवर असंच म्हणलं एखाद्या दिवशी नटापटा केलेला असावं. ठीक आहे, माझं पर्समध्ये टाकून पार्सल
काय?
काय पण असेल माझं की पैशाचं बंडल आहे घरात नको ठेवायला तर ते चोरी करून. काय झालं, ह्याच्यात पैसे येतं 2-3 लाख रुपये, तर तिला म्हणलं व्यवस्थित पर्समध्ये घे, कोणी चोरत.
असतं.
पाण्याच्या बॉटल घ्या ना.
ए, पाण्याच्या बॉटल घ्या बरं दोन तीन. चला तुम्हाला सगळी धावतो. रेशमा वहिनीचं कसं चाललंय, दादाचं कसं चाललंय. ए सगळं घर दार खिडक्या सगळं पॅक करा.
लॉगिंग.
ए बंद कर, व्हिडिओ काढतोय. चक्रा नकरा जाऊन दे, चक्रा नकरा जाऊन द्या मित्रांनो, चक्रा नकरा जाऊन दे. शायनिंग तरी जाऊन द्या तुम्हाला. मी म्हणतो काय गरज आहे का
लागलं की.
बाई? कसं काय लागलं? लयच घातलंय वहिनी सोन्याचं डागून बिगून. बघा की मित्रांनो. वहिनी मागे बसा, मी आणि बायको मोर बसणार आहे. पाण्याच्या बाटल्या नाही नाही दोन घे.
हा, काय नाही भरली.
अय काय गरज आहे का एवढं मेकअप करायची थपायची?
हो चला.
चला चला, या गोष्टीवर खूप लेट झालं, उशीर झालं. आया येऊ का?
हा हा, दमानी जा, दमानी या.
आणि मालिका बघ नका, मालिका बघून बघून काय होतं माहिती का, कपटीपणा शिरतो डोक्यात अंगात. हा सासरवास करतात सासा सुनांवर लगेच.
शक्यच होणार नाही.
अगं
तसली नाही बघत मी, देवादिकाची बघतो.
देवादिकाची होय.
आज त्यात पण आहे किती माणसाच्या आईचं.
हा देवधर्माचं बघते होय.
मी बानूची आणि माळसाची बघ.
अगं किती वेळा बघते आहे, बघितली की एकदा
नाही ना, अजून माझी पुरीच झाली नाही.
लागतं.
कधीतरी मला बघायच गावणार, मोबाईल नाही मला.
अरे बरं ठीक आहे, असो तुला.
कधीतरी गावला तर मिळला तर एक बघायची आपली.
बरं ठीक.
आणि जा दमानी बरं का सगळी व्यवस्थित.
हो ठीक आहे. गाडी चार्जिंगला लाव दादा, फुल करा. ठीक आहे चला तर मग मित्रांनो, आज गाडीचा ड्रायव्हर मी आहे.
सगळ्यांची वायरला लाव.
रेश्मा मागं बसा.
मागं बसलेच नाही, दोघं पुढं बस.
आम्ही दोघं मोर बसणार आहे, आमची गाडी काय.
बर बर.
अय अ वहिनी
हा मग काय,
ओके.
तुम्ही सगळी मागं बस.
हो की काय, हो की आमची गाडी म्हणून. हो हो का, चावी माझ्यापाशी.
संध्या तू बस चालवायला, चालवायला.
हा
झालंय का ज्ञानेश्वरी?
मग मी चालवणार आहे की.
अश्विनी काय करते?
अण्णा व्हिडिओ तुला काढाय तुला हे बोलवायचं होतं का?
किती वाजले?
किती वाजल्यात आता?
किती वाजले ते?
जाताना सांगून गेलती.